नमस्कार मित्रांनो, three R family twenty six या यूट्यूब चॅनलला तुमचं सहर्ष स्वागत आहे. मी आहे तो आता दहिसर स्टेशनला आणि निघालो आहे तो मित्राने कंदीलचं दुकान लावलं आहे, तर त्याच्या दुकानावर दहिसर वेस्टला गेलात की दोन मिनटाच्या अंतरावर त्याचं दुकान आहे. आता दीपा रेस्टॉरंटकडनं आपण निघालो आहे, तर त्याच्या साईडने तो रस्ता सरळ गेला आहे, तिथून दोन मिनटाच्या अंतरावरच त्याचं दुकान आहे. आता मी आहे तो मिठी नदीच्या इथे आणि त्याच्या ब्रिजवरनं सरळ गेलं की तिथे थोडं पुढंच त्याचं दुकान आहे. तर आता आपण पोचतोय ते थोड्याच वेळात दुकानावर. आणि तुम्ही पण घ्यायचं असेल तर हा तुम्हाला रस्ता पण दाखवला आहे, त्या पद्धतीने या. त्याच्या पुढे श्री गणेश मंदिर आहे, ते मिठी नदी क्रॉस केलं की तिथेच पुढे आहे. तरी त्या तिकडे घुसायचं नाही तर सरळ रोडने जायचं आहे, पण गणेश मंदिर दाखवतो, चुकलात तर तुम्ही ते सरळ जाऊ शकता. तर आता आपण त्या कॉर्नरलाच पोचतो आहे जिथे दुकान आहे ते. त्या कॉर्नरवरनं मागे तुम्हाला दाखवतो आहे, सरळ रोडने जायचं आहे. हा मागचा रोड आणि हा कॉर्नर. आणि आता आपण कॉर्नरवरनं जाणार ते मित्राच्या दुकानाकडे. आणि तुम्ही पण अवश्य भेट द्या मित्राच्या दुकानाला, जास्तीत जास्त सहकार्य करा मित्रांनो. आता आपण पोचलो आहे दुकानाकडे आणि बघू शकता त्याने कशा प्रकारचे कंदील ठेवलेले आहेत ते. सर्व प्रकारचे कंदील आहेत, सुरेख असे कंदील, आकर्षक असे कंदील आहेत आणि रिजनेबल रेटमध्ये आहेत. तर तुम्ही त्वरा करा, आता दिवाळी जवळ येते, तर पटापट कंदील घ्या मित्राकडून. दहिसर वेस्टला दोन मिनिटाच्या अंतरावर असं लागून असलेलं वेस्टला मित्राचं दुकान. कोणाला कॉल करून जर रेट विचारायचं असेल तर त्याचा नंबर आणि नाव पण दिलं आहे दुकानाचं, कॉल करू शकतात आणि रेट विचारून त्या पद्धतीने किंवा जाऊन तिथे तुम्ही घेऊ शकतात कंदील. आता मी थांबलो होतो अजूनपर्यंत. आता रात्रीच्या लाईटिंगमध्ये कशा प्रकारे कंदील दिसतात ते पण तुम्हाला दाखवतो. मी त्याला सहकार्य करण्यासाठी थांबलो होतो आणि आता लाईटीच्या दुकानामध्ये बघा लाईट लागली आहे आणि कंदील आता बघा कशा प्रकारे दिसत आहेत ते. छान असे आकर्षक असे कंदील शिवाजी महाराजांच्या ह्याच्यामध्ये उपलब्ध आहेत. तसेच विठोबा, स्वामी समर्थ असे अलग अलग प्रकारचे कंदील आहेत आणि लाईटिंगमध्ये खूप छान वाटत आहे. तर नक्की घ्या मित्रांनो.
त्याचप्रकारे तोरण पण छान छान असे आहेत, ते पण तुम्ही घेऊ शकतात. पणत्या आहेत, ते पण तुम्ही घेऊ शकतात. आणि आता नितीनकडे कस्टमर आलाय, तर नितीन थोडा बिझी आहे, बघा तुम्ही, त्यांना पण समजावून देतोय कोणत्या प्रकारचे कसे कसे कंदील आहेत ते.
काढून आरामात तुम्ही या. नाही चालणार, सगळं चालणार. जास्त करून आपण कागदाला हे केलेलं नाही. हे कसं ते आता हे जे फक्त चार पैसे आहे ते चायनीज लावायला लागतं. नव्याण्णव टक्के नव्याण्णव टक्के नव्याण्णव टक्के आपण.
मी संध्याकाळपासून आलेलो आहे ते नितीन, माझा मित्र नितीन अलाट याच्या दुकानामध्ये. त्याने आकाश कंदीलचं दुकान लावलं आहे आणि ते मी तुम्हाला मगाचपासून दाखवतो आहे. पण त्याची फॅमिली पण त्याच्याबरोबर सहकार्य करते आणि नितीन माझ्याबरोबर महिंद्रा कंपनीत काम करतो आणि ते करता करता हा त्याचा बिझनेस आहे. तर तुम्ही पण मित्रांनो त्याला मराठी माणूस म्हणून सहकार्य करा आणि त्याच्या दुकानात या, दहिसर स्टेशनच्या जवळच असं त्याचं दुकान आहे वेस्टला. तर आता नितीन तुम्हाला सांगेल तो कशा प्रकारे हे सर्व करतोय ते.
नमस्कार, मी नितीन सागर हल्लक. माझ्या दुकानाचे नाव आहे जय गगनगिरी आकाश कंदील. आमच्या पूर्ण फॅमिली ह्या कंदील उद्योगामध्ये सगळे आम्हाला मदत करतात. त्यामध्ये कागदी कंदील आहेत, थोडेसे प्लॅस्टिकचेही कंदील आहेत, त्यामध्ये आमच्याकडे छोटे छोटे पणत्यासुद्धा आहेत. तसेच ही आमची मिसेस आहे, ज्याप्रमाणे आमच्याकडे आम्हाला मदत करते आणि माझी आईसुद्धा आहे, ती आम्हाला कंदील वगैरे बांधण्यासाठी वगैरे मदत करते. तसं आमचा सहपरिवार आम्ही ह्या कंदीलच्या बिझनेससाठी इथे आम्ही मदत करतो आणि अशाच प्रकारे आमच्याकडे स्वस्त दरामध्ये कागदी कंदील आहेत, हे तुम्ही बघू शकता. तसंच आम्हाला दहिसरपासून खूप जवळ आहे, दोन मिनिटाच्या अंतरावर आपलं हे कंदीलचं स्टॉल आहे आणि ह्याच कंदीलच्या स्टॉलच्या पाठीमागे मी राहतो. मी वर्षभर महिंद्रा अँड महिंद्रा कांदिवली प्लॅन्टमध्ये काम करतो. तसेच दहा दिवस दिवाळीच्या ह्या सणाला आम्ही कंदीलचा व्यवसाय करतो. या कंदीलच्या व्यवसायाला तुम्ही नेहमी प्रतिसाद देतात, तसेच यावेळीसुद्धा द कंदीलच्या व्यवसायासाठी मला प्रतिसाद द्या. धन्यवाद.
नितीनच्या छोट्याशा व्यवसायासाठी खूप खूप सपोर्ट करा त्याला आणि अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर नक्की करा मित्रांनो. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद मित्रांनो.